नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला असं माहिती आहे की महाराष्ट्र शासनाच्या ने दीड लाख जागा ह्या जाहीर केल्या होत्या. त्यातल्या पहिल्या टप्प्यात आपल्याला पन्नास हजार जागा भरावायच्या आहेत. त्या अनुषंगाने आज सकाळी एक कोशागार विभागा विभाग पुणे याची एक ॲड येऊन पडली होती पंच्याहत्तर पदासाठी. तसेच आता जे अपडेट आलेले आहेत <clears throat> पेपरमध्ये, आपले मंत्री संजय राठोड यांनी सांगितलेलं आहे की जलसंधारण विभागात तब्बल तीन हजार तीन हजार पदांची जाहिरात येणार आहे. ती कधी येऊ शकते? पुढच्या महिन्यापर्यंत नोटिफिकेशन यायला पाहिजेत. एवढंच नव्हे तर इथून पुढे भरपूर जाहिराती येणार आहेत. जसे की त्या भरपूर डिपार्टमेंटच्या जाहिराती येणार आहेत, जशा की सामाजिक न्याय विभाग, <clears throat> नगर परिषद, नगरपंचायत गट क व ड, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, वित्तलेखा कोशागार, नाशिक महानगरपालिका, अहमदनगर नगरपालिका, नागपूर महानगरपालिका. तरी नागपूर महानगरपालिकेची ॲड आलेली आहे ज्युनियर इंजिनियरची आणि त्याच्यासोबत ज्युनियर इंजिनियर आणि नर्स स्टाफचं आहे बहुतेक, त्याची ॲड आलेली आहे. ठाणे महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, चार कृषी विद्यापीठाच्या जाहिराती यायच्या बाकी आहेत. तर टोटल एवढ्या विभागाच्या जाहिराती येणं बाकी आहे. त्याच्यात अजून एक विभाग आहे, तो म्हणजे रेशीम विभाग विभाग याची एक जाहिरात येणं अपेक्षित आहे. याचा काही दिवसापूर्वी सिलॅबसचं सिलॅबस आला होता, त्याची पण जाहिरात पडू शकते. तसेच गुप्तचर विभागाची पण आहे. समोर एवढ्या जाहिराती येणं अपेक्षित आहेत, त्यामुळे तुमचा अभ्यास चालू ठेवा. सिलॅबस <clears throat> तो हाच सिलॅबस त्याला राहणार आहे. सरळ सेवेचा पेपर असल्यामुळे हाच जो बेसिक सिलॅबस आहे तो मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण, सामान्य ज्ञान, भौतिक चाचणी, दोनशे मार्काचा पेपर असेल, शंभर प्रश्न राहतील. या अनुषंगाने आपली तयारी चालू करा. पुढे भरपूर जाणारे जागा येणार आहेत. जवळपास तब्बल तीन हजार जागा येतील. कनिष्ठ अभियंत्याची हिथं जसं सांगितलेलं आहे, संजय राठोड यांनी आश्वासन दिलेलं आहे, तीन हजार पदे भरायचे आमचा प्रस्ताव त्यांनी पाठवलेला आहे. सोबत सोबत ह्या ॲड देखील पुढे आहेत. तर आपला अभ्यास चालू ठेवा. कृपया असेच अप एक्झामचे अपडेट मिळवण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.